डॅशबोर्ड आणि चेक एनरोलमेंट स्टेटस. आता आपली एनरोलमेंट स्टेटस काय आहे, आपली नोंदणी झालेली आहे का, हे आपण सुरुवातीला पाहूयात. चेक एनरोलमेंट स्टेटस वरती आपल्याला क्लिक करायचंय. याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर एनरोलमेंट आयडी माहित असेल तर आपण टाकू शकता, नसेल तर सिम्पली आपल्या आधारनुसार आपण याच्यामध्ये चेक करू शकता. आधार नंबरला क्लिक करायचंय, आपला आधार नंबर याच्यामध्ये एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर पुढे जी काही सर्च ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचंय चेकवरती, आणि चेकवरती क्लिक केल्याबरोबर आपला सेंट्रल आयडी दिला जाईल, आपला आधार नंबर, आपल्या अप्रुव्हलची स्टेटस, याच्यानंतर शेतकऱ्याचं नाव, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. याच्यामध्ये सिस्टम अप्रुव्हल असेल तर सिस्टम अप्रुव्हल या ठिकाणी दाखवले गेलेले आहे आणि आपल्याला जो काही सेंट्रल आयडी देण्यात आलेला आहे तो आयडी सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. अर्थात आपली नोंदणी या ठिकाणी अप्रुव्हल झालेली आहे. आता डॅशबोर्डमध्ये आपण आपल्या जिल्ह्याची किंवा राज्याची, गावाची सर्व स्थिती पाहू शकता. आता राज्यामध्ये पाहू शकता कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त नोंदणी झाली आहे, जालना नंबर 1 वरती आहे, धुळे सगळ्यात शेवटी आहे. अशा प्रकारे नोंदणीच्या स्थिती सध्या जिल्ह्या जिल्ह्याने आहे काय हे सुद्धा या ठिकाणी दाखवले जात आहे. याच्यामध्ये जर तारखेनुसार पाहिलं, आता 1 ऑक्टोबर पासून बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी सुरू झाली होती. तर आपण 1 ऑक्टोबर पासूनची जर स्थिती चेक केली तर 1 ऑक्टोबर पासून कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त नोंदणी झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी नोंदणी झालेली आहे किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये काय स्थिती आहे ही सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्याला सर्व राज्याची स्थिती पाहिजे असेल तर कुठलाही जिल्हा न सिलेक्ट करता चेक करायचंय. आपण पाहू शकता जिल्हा निहाय या ठिकाणी जे असलेलं स्टेटस असेल ते दाखवलं जात आहे. डिसेंबरमध्ये काय, ऑक्टोबरमध्ये काय, नोव्हेंबरमध्ये काय, त्याच्यामध्ये स्वतः शेतकऱ्यांनी किती नोंदणी केली आहे, CSC वर किती केलेली आहे, त्याच्यानंतर जे काही तलाठी कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून किती नोंदणी झालेली आहे. आता पर्टिक्युलर आपल्याला जर समजा एखाद्या जिल्ह्याची पाहिजे असेल तर वरती आपण जिल्हा सुद्धा सिलेक्ट करून याच्यामध्ये ती माहिती पाहू शकता. असलेल्या तालुक्यात निहाय स्थिती, त्या तालुक्यामधील गावानिहाय स्थिती आपल्याला या ठिकाणी संपूर्ण माहिती दाखवली जाणार आहे की किती शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे, कोणत्या महिन्यामध्ये नोंदणी झालेली आहे, अप्रूव्ह आहे का.